दिनांक 1 फेब्रुवारी, दैनंदिन ज्ञानेश्वरी, अध्याय चौथा, ज्ञानसन्यास योग. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्रं तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी नमस्कार माझा सद्गुरु श्री ज्ञानेश्वरांसी. ओवी क्रमांक 1 ते 30. आजी श्रवण इंद्रिया पाहले, जे येणे गीता निदान देखिले, आता स्वप्नेचे हे तुकले साचा सरिसे. आधीची विवेकाची गोठी वरी प्रतिपादी श्रीकृष्ण जगजेठी आणि भक्त राजू किरीटी परिसित असे. जैसा पंचमालाप सुगंधू की परिमळू आणि सुस्वादू, तैसा भला जहाला विनोदू कथेच इया. कैसी आगळीक दैवाची, जे गंगा जोडिली अमृताची, होका जपतपे श्रोतयांची फळा आली. आता इंद्रिय जात आगवे, तीही श्रवणाचे घर रिघावे, मग संवाद सुख भोगावे. गीता के हे हा अतिसो अतिप्रसंगे, सांडोनी कथाची ते सांगे. जे श्रीकृष्णार्जुन दोघे बोलत होते, ते वेळी संजय राया ते म्हणे, अर्जुन अधिष्ठिला दैवगुणे, जो अतिप्रीती श्री नारायणे बोलतू असे. जेन संगेची पित्या वसुदेवासी, जेन संगेची माते देविकेसी, जेन संगेची बंधू बळीभद्रासी, ते गुह्य अर्जुनेसी बोलत. देवी लक्ष्मी एवढी जवळीक, परी तेही न देखे या प्रेमाचे सुख. आजी कृष्ण सिंहाचे बीक यातेचे आती, सनकादिकांच्या आशा वाढिनल्या होती या बहुवसा. परी त्याही येणे माने यशा येतेची ना. या जगदीश्वराचे प्रेम येत दिसतसे निरुपम, कैसे पार्थ येणे सर्वोत्तम पुण्य केले. होका जयाची या प्रीती, अमूर्त हा आला व्यक्ती, मज एकवंकी याची स्थिती आवडत असे. एरवी हा योगिया नाडळे, वेदार्थासी नाकळे, जेत ध्यानाचेही डोळे पावतीना. तुहा निज स्वरूप अनादि निष्कंप, परी कवने मानुस कृप झाला आहे. हा त्रैलोक्य पटाची घडी, आकाराची पैलथडी, कैसा याचे आवडी आवरला असे. श्री भगवान उवाच. इमं विवस्वते योगं प्रोक्तवानहमव्ययं विवस्वान मनवे प्राह मनुरिक्ष्वाकवब्रवीतः. मग देव म्हणे पंडुसुता, हाची योग आम्ही विवस्ता, कथिला परी ते वार्ता बहुता दिवसाची. मग तेने विवस्वते रवी, हे योग स्थिती आघवी, निरूपिली बरवी मनुप्रती. म्हणून आपण अनुष्ठिली, मग इक्ष्वाकुवा उपदेशली, ऐसी परंपरा विस्तारिली आद्य हेगा. एवं परंपरा प्राप्तमिमं राजर्षयो विदु, स कालेनेह महता योगो नष्ट परंतपः. मग आणि काही या योगाते राजश्री झाले जाणते, परी तेथून या या संप्रदाते नेनिजे कोणी. जे प्राणिया कामी भरू, देहाची वरी आदुरो, म्हणून पडिला विसरू आत्मबोधाचा. अवांटलिया आस्था बुद्धी, विषय सुखाची परमवधी, जीवू तैसा उपाधी आवडे लोका. एरवी तरी खवणियांच्या गावी, पाटावुये काय करावी, सांगे जात्यंदरावी काय आथी.
का बहिरयांच्या आस्थानी कवन गीता ते मानी की कोलया चांदणी आवडी उपजे पै चंद्रोदया आरोते जयाचे डोळे फुटती असते ते कावळे केवी चंद्रा ते ओळखती तैसी वैराग्य शिवन देखती जे विवेकाची भाषणे ते मूर्ख केवी पावती मजेश्वरा ते. कैसा नेनो मोह वाढिनला तेने बहुत काळ व्यर्थ गेला म्हणून योगु हा लोपला लोकी स एवायं मया तेथ योग प्रोक्त पुरातन भक्तोसी मे सखा चेती रहस्य हेतदुपतम. तोची हा आजी आता तुझ प्रती कुंती सुता सांगितला आम्ही तत्वता भ्रांती न करी. हे जीवीचे निजगुज परी केवी राखो तुझ हे पडियंसी तू मज म्हणोनिया. तू प्रेमाचा पुतळा भक्तीचा जिव्हाळा मैत्रियेची चितकळा धनुर्धरा तू अनुसंगाचा ठावो आता तुझ काय वंचू जावो. जरी संग्रामरूढ आहो झालो आम्ही तरी नावे कहे सहावे गाजा बज्जही न धरावे तरी तुझे अज्ञानत हरावे लाग्याथी. अर्थ, आज कानांचा भाग्योदय झाला, कारण जसे स्वप्न खरे व्हावे त्याप्रमाणे आज गीतेचा ठेवा पाहावयास मिळाला. आधीच विवेकाची कथा, त्यात श्रीकृष्ण जगजेठी कथा सांगणारा व भक्त शिरोमणी अर्जुन ऐकणारा. ज्याप्रमाणे पंचम स्वर आणि सुवास किंवा सुवास व उत्तम माधुर्य यांचा गोड मिलाप व्हावा त्याप्रमाणे एकतेपासून आनंद प्राप्त झाला आहे. दैव किती थोर पहा, जणू ही अमृताची गंगाच लाभली म्हणायची किंवा श्रोत्यांनी केलेली जपतपादी पुण्य आज फळास आली आहेत. म्हणून आता सर्व इंद्रियांनी श्रवणेंद्रियात येऊन श्रीकृष्ण अर्जुनाच्या सुखसंवादाचा लाभ घ्यावा. श्री निवृत्तनाथ पुढे म्हणाले, आता हे अप्रासंगिक पाल्हाळ पुरे कर व कृष्ण व अर्जुन हे दोघे जे काही बोलत आहे ती हकीकत सांग. त्यावेळी संजय धृतराष्ट्राला म्हणाला, खरोखर भाग्यानेच अर्जुनाचा आश्रय केला आहे, कारण प्रत्यक्ष श्री नारायणच अर्जुनाशी मोठ्या प्रमाणे बोलत आहे. जे गुह्यज्ञान त्याने पिता वसुदेव याला सांगितले नाही, माता देवकीला सांगितले नाही, बंधू बलिभद्राला सांगितले नाही, ते तो आज अर्जुनाला सांगत आहे. सतत जवळ असणारी देवी लक्ष्मी पण तिला सुद्धा या प्रेमाचे सुख दिले नाही. ते प्रेम सुख फक्त अर्जुनालाच आज लाभत आहे. या ज्ञानाच्या प्राप्तीसाठी सनकादिकांच्या आशा खरोखर खूपच वाढल्या होत्या, पण त्यांच्या प्रयत्नाला सुद्धा एवढे यश आले नाही. खरोखर श्रीकृष्णाचे अर्जुनावर अपरंपार प्रेम दिसते आहे. या पार्थाने एवढे सर्वोत्तम पूर्ण कसे केले हे कळत नाही. पहा, ज्याच्या प्रेमासाठी निर्गुण निराकार श्रीकृष्ण साकार झाला, मला वाटते हे दोघे परस्पर प्रेमाने एकरूपच झालेले आहेत. एरवी हा जो योग्यांनाही सापडत नाही, वेदही ज्याला जाणू शकले नाही, ध्यानाचीही नजर जेथपर्यंत पोहोचत नाही, असा अनादी अनंत निश्चल व आत्मस्वरूपी असलेला भगवान अर्जुनाच्या प्रेमामुळे पहा किती कृपावंत झाला आहे. हा त्रैलोक्यरूपी वस्त्राची घडी असून आकाराच्या पलीकडचा आहे. तो अर्जुनाच्या अगदी हातात प्रेमाने कसा सापडला आहे पहा.
मग देव म्हणाले, अर्जुना, हाच योग आम्ही सूर्याला सांगितला, परंतु ही गोष्ट फार दिवसापूर्वीची आहे. मग त्या विवस्वान सूर्याने या योगाची संपूर्ण माहिती मनूला उत्तम प्रकारे सांगितली. मनूने स्वतः याचे आचरण केले आणि मग आपला मुलगा इक्ष्वाकू याला उपदेश केला की अशी परंपरा मुळापासून विस्तार पुढे पावली आहे. मग पुढे आणखी हा निष्काम कर्मयोग जाणणारे पुष्कळ राजर्षी होऊन गेले. पण तेव्हापासून आता हल्ली कोणीही हा योग जाणत नाही, कारण प्राण्यांचा सगळा भर विषय वासनेवरच पडला आणि त्यांना शरीरच महत्त्वाचे वाटू लागले. म्हणून त्यांना आत्मज्ञानाचा विसर पडला. आस्था बुद्धी आडमार्गाला लागली. विषय सुख हेच आत्यंतिक सुख वाटू लागले आणि देहादिक प्रपंच हा प्राणाप्रमाणे प्रिय वाटू लागला. नाहीतर नागड्या लोकांच्या समुदायात उंची वस्त्राचे मोल होत नसते. जन्मांधाला सूर्याचे महत्त्व काय सांग बरे? किंवा बाहेऱ्याच्या सभेत गाण्याला कोण किंमत देणार? किंवा कोल्याच्या मनात चांदण्याबद्दल प्रेम कधी उत्पन्न होईल काय? चंद्रोदयाच्या वेळी ज्याचा डोळा मिटून जातो असा तो कावळा चंद्राला कसे बरे ओळखणार? त्याप्रमाणे वैराग्यरूपी नगराच्या शिवेचे ज्याने कधी दर्शन घेतले नाही, विवेक कशाला म्हणतात हे त्यांना माहीत नाही, त्या मूर्खांना माझी ईश्वराची कशी प्राप्ती होईल? हा मोह इतका कसा वाढेल कोण जाणे? हा त्यामुळे बहुतेक काळ वाया गेला. म्हणून या लोकातला हा निष्काम कर्मयोग लुप्त झाला. पहा, तोच हा कर्मयोग अर्जुना तुला आज खरोखर सांगितला, त्याविषयी संशय ठेवू नकोस. हा योग म्हणजे माझ्या जीवातील अत्यंत गुप्त गोष्ट आहे, पण तुझ्यापासून कसा लपवून ठेवू, कारण तू माझा अगदी लाडका आहेस. अर्जुना, तू प्रेमाचा पुतळा, भक्तीचा जिव्हाळा व मित्रप्रेमाची जीवनकळा आहेस. अर्जुना, तुझा आणि माझा संबंध विश्वासाचा आणि अगदी जवळचा आहे. म्हणून जरी युद्धाचा प्रसंग जरी असला तरी यावेळी तुझी फसवणूक कशी करेन? यासाठी आता तू युद्धाचा क्षणभरही विचार करू नकोस. या गडबडीचा विचार मनात न आणता प्रथम तुझे अज्ञान दूर केले पाहिजे. ओम श्री रुक्मिणी पांडुरंगाय नमः. ओम श्री ज्ञानराज माऊली नमः.